श्री विठ्ठल आणि श्री रुक्मिणी माता यांना दैनंदिन जो नैवेद्य प्रसाद म्हणून दाखवण्यात येतो तो भाविकांना प्रसाद स्वरूपात वाटप केला जातो. त्यामध्ये सर्व नैवेद्य भाविकांना प्रसाद म्हणून वाटप केले जातात. या व्यतिरिक्त श्री विठ्ठल आणि श्री रुक्मिणी माता यांचे चरणावर जे पेढे, बर्फी किंवा फळस्वरूपात ज्या ज्या वस्तू येत आहेत त्यासुद्धा भाविकांना वाटप केले जातात. त्यापैकी पेढे, बर्फी किंवा इतर ज्या वस्तू नाशवंत आहेत अशा वस्तूंचे वाटपसुद्धा भाविकांना करण्याचे नियोजित आहे. फक्त त्या वस्तू चांगल्या आहेत किंवा कशा आहेत याची खातरजमा व त्याबाबत आवश्यक असणारी परवानगी घेऊन त्या वस्तू वाटप केल्या जाणार आहेत. यामध्ये मंदिर समितीमार्फत जो अल्प किमतीत बुंदी लाडू प्रसाद अथवा राजगिरा लाडू प्रसाद आहे याचा मोफत वाटण्याचा कुठलाही मंदिर समितीचा मानस अथवा नियोजन नाही. रामकृष्ण हरी.